म्हणलं बच्चू भाऊ तुम्ही फार मोठे नेते म्हणलं महाराष्ट्राचे.
कायचे नेते झाले लोक निराश झाले.
हा ना, पण काय झालं माहिती आहे का तुमचा विषय म्हणजे आता थोडे लोक थोडे कन्फ्युजन झाले पण भाऊ.
अहो रमेश भाऊ, लक्षात घ्या, आपण आग्रही होतो 26 तारखेपासून तो नागपुरात मिटिंग झाली पाहिजे, बरोबर आहे?
हं, हं,
हा, आणि 29 पर्यंत सरकार मानलंच नाही, ते काही तयार झालं.
हं.
सरकारला काय वाटलं का पाऊस आला, कारण पावसाचं वातावरण ना, आंदोलन हे निघून जाईल.
बरोबर. हं,
आणि ते नेमकं काय झालं, 29ला कोर्टाची नोटीस आली, म्हणजे त्यांचा निर्णय झाला तर तुम्ही आंदोलन स्थळ बदला, हे तुमच्यामुळं आता म्हणजे ते हे तिथं तितक्यातच काय झालं, 29 तारखेला दो दो पाऊस आला प्रचंड, म्हणजे आंदोलनातले आम्ही फक्त सकाळी पाहिलं तर हजारो लोक थांबलं उरलो होतो.
हं, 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 हं.
आता आंदोलकच तिथून गेले तर काय करणार काय तुम्ही सांगा?
लोकांचं असं म्हणणं आहे बाबा की म्हणजे त्यांनी यायला पाहिजे होतं आपल्या नागपूरला, म्हणजे तुम्ही जे विमानाने गेले त्याचं ते
नाही नाही हो, ते तेवढी मोठी आपली ताकद नाही ना दादा. आपलं जरांगे पाटला एवढं मोठं काम आहे ते आपलं, तुम्ही सांगा. तिथे जरांगे पाटलाच्या आंदोलनाले लाखो लोक आणि आपल्याजवळ हजार लोक.
नाही भरपूर होते भाऊ, तुम्हाला पाठिंबा आहे ना, अख्ख्या महाराष्ट्राचा पाठिंबा होता.
महाराष्ट्रात नाही, आंदोलनस्थळी किती होते?
हा ते बी महत्वाचं आहे म्हणा.
आंदोलनस्थळी सुरुवातीला भरपूर लोक आले, दिवसामागून दिवस गेल्यावर काही लोक महाराष्ट्रातून आले, गाड्या भाड्यानं करून आले, त्यांच्या गाड्याच्या जाण्याच्या तारखा होत्या, हे लक्षात घ्या तुम्ही.
हम्म.
आणि पोलिसांनी काय केलं, जिल्ह्यातून जे आंदोलक येत होते त्यांना पावबंदी घालून टाकली, ते अडवले सगळे.
बरोबर. अच्छा, मग आपण तारीख बी लेट घेतली ना भाऊ, इलेक्शन होऊन जाईल त्यावर त्यांचे सगळ्यांचे.
अहो दादा, मी 100% सांगतोय, कर्जमाफी त्यांच्या बापाले करावं लागेल, नाही तर हा बच्चू कडू आहे, गांधीगिरीच्या नंतर भगतसिंगगिरीनं उडून टाकू कोणाला, तुम्हाला तो विषय सोडून टाका.
हं. बरोबर. नाही नाही, हा नाही, ते माझं काय म्हणणं आहे म्हणजे लोकांचे मला फोन बोलतात की बाबा तुम्ही बच्चू भाऊला फोन केला नाही, आता पण बच्चू भाऊने असं केलं, बच्चू भाऊने तिथं जायला नव्हतं पाहिजे. पण तुमची भूमिका मला कळण्यापेक्षा मी काहीच बोलू शकत नाही ना. आता कसं आहे या
नाही, कसं आहे, प्रत्येक जण इथं हा आमचे 22 मुद्दे होते दादा, एकच मुद्दा होता का आपला?
हां हां बरोबर.
22 मुद्द्यावर चर्चा करणं हे ऑन the spot सगळे सचिवासोबत बैठक झाल्याशिवाय ते शक्य नव्हतं.
बरं, तुम्हाला एक विचारतो भाऊ, यांनी काही म्हणजे तुम्हाला काही धमकी वगैरे किंवा काही लालच वगैरे तर नाही दिली ना?
कसं आहे, आपल्याला लालच त्याच्या मायचा मारे भोसरीचा कोणी लालच देऊ शकते, कोण धमकी देऊ शकते? 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर, 350, आणि एका गुन्ह्यामध्ये 2 गुन्ह्यामध्ये 4 वर्षाची सजा सुनावली आहे.
नाही नाही. बरोबर. नाही ते नाही तर म्हणूनच लोकांचं तुमचं जे प्रेम आहे
कोणी मैकेलाल पैदा झाला नाही का जो बच्चू कडूला धमकी देणं लालच देईल.
तेच म्हणतं का बरं थोडं लोकांना थोडं कन्फ्युजन झालं होतं, बाकी काही विषय नाही.
आणि इतक्या वर्षाचा आम्ही स्वातंत्र्य लढतो, पक्षात जाऊन मी बसलो असतो का? लालच असतो तर पदाची पक्षात बसलो असतो.
बरोबर बरोबर. ते तर मला कळतं की बाबा इतक्या दिवसापासून लढा आहे तुमचा आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तुम्हीच एक आहे जे अपंग गोरगरिबासाठी लढताय, हे तुमचं जे
अहो 182 शासन निर्णय काढले दादा आपण 20-25 वर्षात आपण.
आणि हा तुमचं योगदान आहे म्हणूनच म्हणजे आम्ही तुमचे जे आज जे बोलतोय की इतक्या नम्रतेने की हे तुमचं जे हे तुम्ही कमवलेलं जे म्हणता ना प्रेम आहे जनतेचं, आणि ते माझ्या मनाबद्दल तुमच्याबद्दल प्रेम आहे, पण जे कन्फ्युजन निर्माण होऊ लागलं ना.
बरोबर आहे. कसं आहे सगळे तुम्ही सगळ्याच आंदोलन, Ramesh Patil जी तुम्ही सांगा, सगळेच आंदोलन एकसारखे पाहाल का तुम्ही? सगळ्या आंदोलनाला एकसारखे पाहू शकतो का आपण? तुम्ही सांगा.
नाही, पण तुम्हाला याची भूमिका लवकर स्पष्ट करावं लागेल भाऊ. का बरं माहिती का, लोक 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 नाराज झालेले आहे तुमच्यावर आता या गोष्टीमुळे थोडंसं.
करू ना उद्या, परवा करतोच आहे. नाही, त्यात बीजेपीचा सेल काम करून आलं, काही आपले काही लोक आहे ते त्यांचे पण त्याच्यातले कारस्थानं आता लक्ष देऊन राहिले सगळे, कोण कोण कशा पद्धतीनं. काय झालं हे आंदोलनातले 2-3 गोष्टी आल्या. एक तर 2-3 संकट आलं. एक काय संकट आलं तर कोर्टाचं संकट आलं, दुसरं पावसाचं मोठं संकट आलं, तिसरं आम्ही पाहतोय गाड्या ज्या आणल्या होत्या कार्यकर्त्याच्या दुरून आलेले त्यांना वापस जायचं होतं, आणि चौथं होतं पोलिसांनी चारही इथून थांबवलं होतं, आम्हाला ब्रेक केलं होतं.
अच्छा.
ते चार संकटात आंदोलन पूर्ण व्यवस्थित बंदोबस्त करून टाकला होता. दुसरी गोष्ट आम्ही पाहिलं तर आता जर चर्चेला आपण गेलो नाही तर हातचं आंदोलन जाईल. आणि चर्चा एकदम तुम्ही सांगा सगळ्यात फलित का आहे तर जे सरकार योग्य वेळ योग्य म्हणत होतं, कर्जमाफीचं धोरण स्वीकारत नव्हतं,
आता माझं एकच म्हणणं आहे तुम्हाला, बघा ऐका ना, आता तुम्ही हा लढा हातात घेतला, हा शेवटपर्यंत घेऊन चालला, यानं मध्ये कर्जमाफी झालीच पाहिजे बच्चू भाऊ. बघा कर्जमाफी झाली तर बघा, कर्जमाफी झाली तर तुमचा महाराष्ट्रात मान सन्मान राहणार आहे.
बिलकुल नाही झाली तर
नाही तर लोक तुम्ही बघा म्हणजे तुमचं काम योग्य आहे तरी लोक म्हणतील तुम्हाला मॅनेज झाले, धमक्या दिल्या, मला माहित या विषय व्हायला नाही पाहिजे.
बरोबर मान्य.
म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती की 2 दिवसामध्ये तुम्ही हा जो आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्या किंवा कसं होईल या गोष्टी मांडा, पण लोकांच्या जी मनाची शंका तुम्ही दूर करावी ही तुम्हाला सांग विनंती माझी.
हा मी काय करतो, हा तुमचं मत अगदी बरोबर आहे, सगळ्या शंका दूर करू. आणि आम्हाला माहित आहे आपण प्रामाणिक आहोत. जर सरकारनं नाही केलं तर एक तर बच्चू कडू नाही दुसऱ्याला पाठवू.
नाही नाही, तुम्ही जो तुमच्यासारख्या लोकांची जरूरत आहे. काय आहे जे बघा, आज लोकांना जसं जरांगे पाटील मराठा समाजाचं नेतृत्व करतात, सर्व समाजाचं शेतकऱ्यांचं करतात, तुम्ही सर्वांचे नेतृत्व करतात, त्या प्रकारे असं जे ज्याची त्याची कामाची पद्धत आहे.
बरोबर
आणि मलाही वाटत नाही की तुमच्यासारख्या नेत्याला महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे. तुमचाही मान सन्मान तोच राहिला पाहिजे जो आज माझ्या मनामध्ये जरांगे पाटलाबद्दल आहे.
बरोबर.
म्हणून मला तुम्हाला एक की मला 2 दिवसामध्ये हा निर्णय घ्या, तसं लोकांच्या मनातली शंका दूर करा.
हा हा ठीक.
लोकांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे मॅनेज झाले असं लोकांचं म्हणणं आहे, पण मला वाटत नाही तुम्ही असं करू शकता म्हणून. हां, ओके,
नाही नाही, असं कसं एवढी घाण, एवढा जर घाण आम्ही विचारायचो असतो तर आतापर्यंत राजकारणात कुठच्या कुठे गेलो असतो राव आम्ही, कुठच्या कुठे गेलो.
ठीक आहे, चला. माझी एक विनंती तुम्हाला, 2 दिवसात ते करून सांगा तुम्ही.
हा हा
ठीक, ओके. 2 दिवसात 1 मिनिटात फोन करतो वापस तुम्हाला. ओके.
ठीक ठीक.